भंडाऱ्यामध्ये कामगार कल्याण विभागाच्या अंतर्गत पेटी वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या पेटीमध्ये उपयोगी साहित्य असताना महिलांची गर्दी पाहायला मिळाली. महिलांची गर्दी झाल्यानं चेंगराचेंगरी देखील झाली आणि त्यामुळे पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. या चेंगराचेंगरीमध्ये 3 ते 4 महिला किरकोळ जखमी झाल्या.
इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने या ठिकाणी किट वाटप, त्याचप्रमाणे महिलांना किचन सेट वाटपाचं या ठिकाणी कार्यक्रम चालू होता. आज दुपारी या गेटमध्ये महिलांची गर्दी झाल्यामुळे एक ज्येष्ठ महिला पाय घसरून खाली पडली होती. त्या महिलेच्या पाठीमाग असणाऱ्या महिला धक्क्याबुक्कीने तिच्या अंगावर पडत होत्या. त्याचवेळी आमच्या पोलीस अंमलदारांनी बाकीच्या महिला अंगावर पडू नये म्हणून हातातील काठी वरती केली होती की ज्यामुळे बाकीच्या महिला थांबल्या आणि त्या ज्या पडलेली महिला आहे त्या महिलेचा त्या ठिकाणी तिला कसल्याही प्रकारे जखम किंवा इजा झालेली नाही. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा लाठीचार्ज झालेला नाही. सध्या या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्थित बंदोबस्त आहे आणि शांततेत या ठिकाणी किट वाटप चालू आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.